कांद्याचे जे बाजारभाव आहेत ते मागणी, पुरवठा, हवामान आणि एकूणच वेगवेगळ्या घटकांवर अवलंबून असतात, निर्यातीवर अवलंबून असतात, प्रक्रियेवर अवलंबून असतात आणि सरकारी धोरणांवर अवलंबून असतात. या सगळ्या गोष्टी अनुकूल असतील म्हणजे बाजारात मागणी चांगली असेल, उत्पादन कमी असेल, आवक कमी असेल तर कांद्याचे बाजारभाव वाढतात. हे तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, मी पण हे सांगत असतो. आणि एकूणच सगळ्या तज्ज्ञांचा आणि शेतकऱ्यांचा आणि बाजार व्यवस्थेचा पण या विधानावर किंवा या तत्वावर एक विश्वास आहे. त्यामुळेच बाजारभाव कृत्रिमरित्या वाढवता येत नाही किंवा पाडता येत नाहीत असं सांगितलं जातं. खरंच परिस्थिती तशी आहे का? या संदर्भात आपण वेळोवेळी शेतकऱ्यांना सावध करण्याचे किंवा त्या संदर्भात सक्षम करण्याचे व्हिडिओ केलेले होते. आजचा विषय सुद्धा तसाच आहे. एक अतिशय धक्कादायक, जे शेतकऱ्यांना धक्का बसेल पण त्यातूनही तुम्हाला सावध राहायचं आहे अशी एक बातमी आहे, ती म्हणजे बाजारभाव पाडण्याच्या संदर्भातली. होय, बाजारभाव पाडले जातात. आता हे बाजारभाव कसे पाडले जातात त्याचे काय पुरावे तुमच्याकडे? उगाचच काहीतरी तुम्ही उठतात आणि आमच्यावर आरोप करतात सगळ्या बाजार व्यवस्थेवर. तर ती माहिती आपण बघणार आहोत. याशिवाय संपूर्ण देशभरामध्ये मागच्या आठवड्याच्या तुलनेत आताचे बाजारभाव कसे आहेत ते पण आपण बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज रविवार दिनांक 2 नोव्हेंबर. सुरुवातीला मी एक स्क्रीनशॉट टाकलाय आणि हा स्क्रीनशॉट तुम्ही बघा आणि त्याच्यानंतरच हा सगळा व्हिडिओ आपण करतो आहोत, त्यामुळे तुम्हाला तो अंदाज येईल की नक्की बाजारामध्ये चाललंय तरी काय. हा जो स्क्रीनशॉट आलाय किंवा हा जो <clears throat> message आलाय हा व्यापाऱ्यांच्या बाजारभावांच्या संदर्भातल्या आणि अनेक ग्रुपवर, <clears throat> शेतकरी संघटनांच्या ग्रुपवर तो व्हायरल होतोय. आता व्हायरल होत असताना त्याच्या काही चर्चा होत आहे. आम्हालाही तो हा व्हिडिओ आला, माफ करा, हा स्क्रीनशॉट आला किंवा हा जो मेसेज आला तो एका शेतकरी नेत्यांकडनंच आलेला आहे. त्यांनी सांगितलं की बघा काय चाललंय बाजारामध्ये. आणि याच्यावरनं असं लक्षात येतंय की दिवाळीनंतर जे कांद्याचे बाजारभाव विशेषतः नाशिकमध्ये जे थोडेफार सुधारायला लागले होते त्याला कुठेतरी खीळ घालतायत का? तर तो स्क्रीनशॉट काय मी परत एकदा वाचून दाखवतो, तुम्ही वाचला असणार. आज नाशिक जिल्ह्यात गुरुवारचा आहे, हा बुधवार किंवा गुरुवारचा आहे, आज नाशिक जिल्ह्यात जवळपास बऱ्याच मार्केटमध्ये 13 ते 20 रुपयांच्या दरम्यान मार्केट आहे. बरं, परंतु त्या उलट मध्य प्रदेशमध्ये आजचे मार्केट रेट गोल्टी 2 ते 5 रुपये ॲव्हरेज, 5 ते 8 रुपये मीडियम, सुपर 9 ते 12, एक्स्ट्रा सुपर 12 ते 13.5 रेट आहे. त्यामुळे देशावर म्हणजे नाशिकच्या व्यतिरिक्त किंवा महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त ज्या देशभरात जे मार्केट आहे त्याबद्दल त्याला देशावर म्हणतात. त्यामुळे देशावर मार्केटमध्ये नाशिक डिस्ट्रिक्टच्या, आता इथं डिस्ट्रिक्ट शब्द टाईप करताना त्याने डिस्ट्रिक्ट केला आहे, मालाचे पैसे होणे अशक्य आहे बघा. त्यामुळे कुठेतरी उलटसुलट बाजारभाव काढून स्वतःहून आपला लॉस करणे या कारणामुळेच गेल्या काही वर्षांपासून आपण उलटसुलट बाजारभाव काढून मध्य प्रदेशमधील मालाची सेलिंग पॉवर वाढवण्याचे काम आपण आपल्या स्वतःहून करत आहे. व्याकरणातही चुका आहे. त्यामुळेच गेल्या काही वर्षांपासून आपल्याला याचा फार मोठा फटका बसत आहे. याचा अर्थ काय की मध्य प्रदेशमध्ये कांद्याचे बाजारभाव कमी आहे. ते किती कमी आहे ते आपण आता बघूया महाराष्ट्राच्या तुलनेत. पण महाराष्ट्रामध्ये व्यापारी मात्र त्याचाही काही व्यापारी कांद्याचे बाजारभाव हे जास्त काढत आहेत. शेतकऱ्याला 2 पैसे जास्त मिळत आहे, त्याला त्यातले त्यात कांदा खराब झाला आहे, निदान त्याचा वाहतुकीचा वगैरे खर्च तर निघत आहे. पण काही व्यापाऱ्यांना किंवा काही व्यापारी तत्वांना, सगळेच व्यापाऱ्यांच्या विरोधात सगळेच वाईट आहे असं म्हणत नाही, पण त्यातले काही घटकांना ते सहन होत नाही. त्यांचं म्हणणं आहे की हे मध्य प्रदेशमध्ये जास्त भाव आहे आणि तुम्ही वेड्यात का इथं जास्त पैसे देऊन खरेदी करतायत, भाव कमी करा. आता जे कोणी सांगतात की बाबा भाव पाडले जात नाही, भाव वाढत नाही, नैसर्गिकरित्या वाढतात होते, मागणी डिमांड आणि याच्यावर वाढतात, आमची काय चूक नाही, आम्ही अतिशय गरीब आणि सरळ सज्जन माणसं आहोत. त्यांनी हा स्क्रीनशॉट बघा, त्यांनी हा मेसेज बघा, मग हे भाव पाडण्याचं षडयंत्र नाही तर काय आहे असा प्रश्न आहे. एनिवे, आता या संदर्भात शेतकरी बांधवांना तुम्ही विचार करायचा आहे. उद्या जर तुमचे भाव पडले किंवा आणखी पडले तर यांना प्रश्न विचारा की बाबा माझा भाव का पाडतोयस तू? प्रश्न कोणाला विचारायचे ते बघा, कारण बाजार समिती तुमची आहे. बाजार समितीत जो सचिव नेमला आहे तो तुमच्या पैशानं पगार घेतो. बाजार समितीमध्ये जे सभापती आणि संचालक मंडळ आहे हे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहे, पण ते जर या बाजार व्यवस्थेला व्यापारी, आडतदार आणि आणखी काही जणांना फॉर होत असतील तर त्या सगळ्यांना तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. ते तुम्ही करालच अशी मला खात्री आहे, कारण आता जमाना बदलायला लागला आहे. शेतकरी आता स्वतः विक्रीची भाषा करायला लागलेत.
परवा एक कमेंट आली आहे व्हिडिओमध्ये, वैतागलेले शेतकरी ते म्हणाले जर अशी स्थिती असली ना कांदा बाजारभाव वाढणार पाडणार, तर एक वेळ अशी येईल की शेतकरी 5-5 6-6 जणांचा गट करतील आणि आम्ही दिल्लीच्या मार्केटमध्ये थेट कांदा घेऊन जाऊ. दुसरे शेतकरी म्हणाले का अहो तुम्ही कशाला दिल्लीच्या मार्केटमध्ये जाण्याची भाषा करताय, आमच्या गावात आम्ही ऑलरेडी हैदराबाद मार्केटला शेतकऱ्यांनी कांदा विक्री सुरुवात केली स्वतःचे स्वतः. येणाऱ्या काळामध्ये बाजारावर कंट्रोल करायचं असेल तर कांद्याची लागवड नियंत्रणात ठेवावी लागेल, पण अशा जे घटक आहे, जे स्वार्थ आहे, ते शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. कापूस, सोयाबीन, मका सगळंच गेलंय, कांदा तर गेलाच आहे. अशा स्थितीत सुद्धा तुम्ही त्याला पिळतायत आणि त्याचे जे 2 रुपयाचं सुख पण तुम्हाला बघायला मिळत ना, बघवत नाहीये, असा त्याचा अर्थ आहे का, असा प्रश्न शेतकरी विचारत आहे. एनिवे, हे तुमच्यासमोर ही माहिती ठेवली, बाकी याच्याबद्दल काय मत नोंद करायचं ते तुमचा भाग आहे. आता या माहितीला पूरक अशी जी माहिती आहे ते म्हणजे की खरंच मध्य प्रदेशचे जे दर आहे ते कसे आहेत ते आपण बघूया, म्हणजे तुम्हाला ते कळेल. आता माझ्याकडे मागच्या आठवड्यात म्हणजे काल आपण जी माहिती बघितली ती राज्याची आणि नाशिक जिल्ह्याची बघितली, कांद्याचे बाजारभाव किती वाढले ते. आता मी तुम्हाला काही महत्त्वाच्या बाजार समित्या आहेत त्यातले बाजारभाव वाचून दाखवतो की किती वाढलेले आहेत, म्हणजे तुम्हाला या व्यापाऱ्यांच्या किंवा हा जो ज्या कोणी मेसेज पाठवला असेल त्याचं काय चाल आहे आणि काय डोक्यात आहे ते तुमच्या लक्षात येईल. बिहारमध्ये 2120 वरनं 1986 झाले, इथे 6% घट आहे. आंध्र प्रदेशमध्ये 519 वरनं 702 झाले, इथे 35% वाढ आहे. आता हे जे आहे ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्याचं सांगतोय तुम्हाला, मागच्या आठवड्यामध्ये. कर्नाटकमध्ये 1186 वरनं 869 झाले, इथे साधारण 26% घट आहे. मध्य प्रदेशमध्ये 18% वाढ आहे, पण मागच्या आठवड्याचे जे सरासरी दर होते ते 723 होते, 612 वरनं 723. महाराष्ट्रामध्ये मात्र मागच्या आठवड्यात आणि याही आठवड्यात कांद्याचे दर आहे 1300च्या पुढे. मागच्या आठवड्यात म्हणजे शनिवारपर्यंत जे दर होते ते होते 1333, त्याच्या आधी होते 1013, जवळपास 32% वाढ आहे. आता हे सगळं लक्षात घेता मध्य प्रदेशचे दर कमी आहे, मग आपणही ते कमी करायचे का? मध्य प्रदेशचे जे दर जे होते त्याच्या मागच्या म्हणजे दिवाळीच्या आधी काय होते ते होते 600 रुपये. हे बघा इथे समोरच आहे, 612 होते. आणि महाराष्ट्राचे दर काय होते सरासरी 1000 रुपये होते दिवाळीच्या काळामध्ये किंवा त्याच्या याच्यामध्ये. जर असं असताना मग तुम्हाला 500 रुपये करायचं आहे का महाराष्ट्राचा दर, किंवा जे काय तुमच्या मनात असेल तर शेतकरी बांधवांना सक्षम करण्याचं आणि या सगळ्या याच्यामध्ये त्यांना सावध करण्याची भूमिका एक पत्रकार म्हणून किंवा पत्रकारितेचा चॅनल म्हणून ॲग्रो शिवार घेत असतो. यावरनं तुम्हाला काय अर्थ काढायचा ते काढा.
जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथं सबस्क्राईब करा. आणि खरंच इंदोरचे बाजारभाव पडले आणि मध्य प्रदेशचे पडले म्हणून आपल्या महाराष्ट्रात कमी होतं का हो? असे सगळे व्हिडिओ जे आहे आपण केलेले आहेत, त्याच्या माहितीसाठी तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करावं लागेल. जोडून राहा. आजपुरतं एवढंच. आणि या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे ते जरूर प्रतिक्रियेद्वारे कळवा. नमस्कार, धन्यवाद.